Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
वकिलांसाठी संरक्षण कायद्याची मागणी करणार आमदार निलेश लंके. वकील संघटनेच्या धरणे आंदोलनाला पाठिंबा. वकिलांवर होणाऱ्या हल्ल्याच्या प्रमाणात वाढ होत असून वकिलांना निर्भयपणे काम करण्यासाठी राज्यामध्ये तातडीने वकील संरक्षण कायदा लागू करावा या मागणीसाठी वकील संघटनेच्या वतीने तीन फेब्रुवारीपर्यंत न्यायालयासमोर धरणे आंदोलन चालू असून या धरणे आंदोलनाला आमदार निलेश लंकेंसह कार्यकर्त्यांनी पाठिंबा दर्शवित घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. याप्रसंगी वकील संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार निलेश लंके म्हणाले की वकिलांवर होणाऱ्या हल्ल्यांचे प्रमाण वाढत असून वकिलांना निर्भयपणे काम करण्यासाठी तातडीने वकील संरक्षण कायदा ॲडव्होकेट प्रोटेक्शन लागू करण्याची मागणी आमदार या नात्याने तातडीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांची भेट घेऊन मागणी करणार असल्याची भावना व्यक्त केली. तर राहुरी येथील ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांचे अपहरण करून त्यांना मारून टाकण्यात आले. या घटनेचा देखील निषेध व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
मी प्रथमतः दोन दिवसापूर्वी राहुरी या ठिकाणचं वकील दाम्पत्य आढाव यांची जी निर्घृण हत्या झाली त्या हत्येचा निषेध व्यक्त करतो. त्या ठिकाणी आज पाठिंबा देण्यासाठी मी आलेलो आहे, पण नुसता पाठिंबा देऊन त्या ठिकाणी भागणार नाही. खऱ्या अर्थाने वकील संरक्षण कायदा जो आहे, ॲडव्होकेट्स संरक्षण ॲक्ट जो आहे तो अंमलात आला पाहिजे आणि त्यासाठी मी सुद्धा प्रयत्न करणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार असो, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून जे या ठिकाणी जबाबदारी पार पाडतात देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी पत्रव्यवहार तात्काळ करणार आहे. केंद्रात सुद्धा संबंधित मंत्री महोदयांना त्या ठिकाणी पत्रव्यवहार करून वकील संरक्षण ॲक्ट हा लवकरात लवकर आला पाहिजे आणि जे आरोपी त्या आरोपींना फाशीची सजा झाली पाहिजे. कारण जो खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना कोर्टामध्ये बाजू मांडून त्यांना न्याय देण्याची भूमिका पार पाडणारा हा वकील कुठल्याही फीची अपेक्षा न ठेवता काम करतो. कधी कधी माझा एखादा खेड्यातला शेतकरी जर त्या ठिकाणी कोर्टात आल्यानंतर त्या शेतकऱ्याला जर खर्चीचे पैसे पण देणारा वकील म्हणजे इतके सर्वसामान्य लोकांना न्याय देणार न्याय देण्याचं काम करणारे हे वकील मंडळी जर असा अन्याय होत असेल, असं जर त्या ठिकाणी त्यांची जर निर्घृण हत्या होत असेल तर आता कुठंतरी एक झालं पाहिजे. मी सुद्धा लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा तर दिला दिलेलाच आहे, पण त्यांना त्यांचा वकील संरक्षण कायदा अंमलात आणण्यासाठी येथे अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.